होय.
मला मला प्रश्न आला नाही.
हो खरं.
अनेक वाग्याला प्रश्न आले.
हो
अगोदर
हो
शक्ती आधी की माया आधी?
शक्ती आहे की माया आधी?
पण मी मला प्रत्येक वाग्यानं सांगितलं, विचारलं, महाराज आमच्या आमच्या अशा कोळी आले.
हम्म.
हा.
मी म्हणलो मयाच बापानं मला शिकेल नाही.
हो.
मग शक्ती आधी की माया आधी हो?
आता शक्ती झाल्यावर नुकती भेटते काय माहिती आहे ते.
नुकती किंवा शक्ती, बरोबर आहे. शक्ती किंवा नुकती.
अरे बाबा,
आता पोतीला शक्ती लावणार का? शक्ती शेवटला शक्ती झाली
शक्ती
शक्तीच्या आधी.
माया आधी,
असला आहे काय?
शक्तीच्या आधी माया आधी.
तेव्हा शक्ती झाली बाहेर.
बरं, माया कुठून आलेली होती?
ती कोण आली होती?
माया घरी नेऊन आलती, घरी नेऊन मायच्या.
माय धरणी आली.
अरे बाबा,
हा
प्रत्येक वाग्याचे प्रश्न आले की शक्ती आधी की माया आधी?
हो कोण आधी?
माझ्यावर माझ्या मोबाईलवर आले, मला वाचवायला माझ्या बापाने शिकेलच नाही.
आम्हाला शिकला आनंद राहता आम्ही.
हो
होय बेगड माय, मला शिकेलच नाही. मी म्हणलो मला काही कळना.
हा
बेगडबाई, बेगडबाई है, बेगडबाई, बेगड माय नाही, बेगडबाई.
अरे बाबा,
हा हा
बोला.
ज्या वेळेस
हो
बरोबर.
अगोदर शक्ती काम करते की माया काम करते हो?
दोन्ही बी.
चाकू कुठे गेलं?
शक्ती
ज्या वेळेस आपण जन्मलो
कोणी कोण?
काय?
ओय पुई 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 नाही, पुई नाही, पुई नाही.
अरे बाबा,
हा
ज्या वेळेस मायानं माया लावली
माया ना
माया
त्यावेळेस शक्ती तयार झाली. शक्ती.
इमानदारच्या लय माया लावली होती ना. माया माया
माय पुई पुई करू नका लय लय कुई कुई आले.
हा हा
पाचच्या जरा
आता आपण मध्ये बोलत ना बा, खैरा बोलावं फुकट बोला आणि बघायचं ना होय.
लांबून बोल, लांबून बोल.
ज्या वेळेस
हा काय
ज्या वेळेस
आपल्या मायानं
मायानं
कोण आहे माया?
त्या रुद्राच्या बाहेर टाकलं,
आपल्या
माया आपल्या धरणी धरणीच्या माया ना.
आपल्या मायानं धोत्राच्या बाहेर
ए बाबा बाबा बाबा
धोत्राच्या बाहेर टाकलं. काय बोललो मला आपल्या मायानं म्हणलं धोत्राच्या बाहेर टाकलं,
बोल नको. नको पत्राच्या बाहेर म्हणाल.
पदराच्या बाहेर.
ज्या वेळेस
हा
ज्यावेळेस
या कुशीच्या बाहेर मायानं टाकलं,
उशीच्या बाहेर, उशीच्या उशीच्या
माकड आपण बोलला, आपण अजिबात बोलला
अरे ज्या वेळेस
त्यावेळेस
उशी ना.
नाही मी बोलच ना, आपण बोलला मध्ये अजिबात बोलला चुप.
ज्या वेळेस
ए ज्या वेळेस
ज्यावेळेस हा मी तेच बोललो, ए चुप रे तू.
ज्या वेळेस आपल्या आईनं
ज्यावेळेस आपल्या मायनं आईन माय एकच, माया मायनं तुझ्या म्हणे एकच आहे.
माईनं ज्या माईनं माई आईनं एकदा अवघड झालं बाई.
ज्या वेळेस
हा
ज्यावेळेस तेच बोलवलं मी काय म्हणू त्या भागा मागा मला
ज्या वेळेस
ज्यावेळेस
आपल्या आईनं आपल्याला कुशीच्या बाहेर टाकलं,
उशीच्या
आपल्या मायनं उशीच्या बाहेर टाकलं खुश
उशी
म्हणूनच आपल्या कोणी नादा लागत नाही, माहित आहे की नाद खोळा मुरली महाराजा म्हणतात
तुझ्या पाया पडतो हा नादच खुळा नाही उया
ए गायाचा हात खुला आहे.
तुला आहे
म्हणून
म्हणूनच बोलत मी
आपल्या आईच्या कुशीतून पडल्यावर
उशीन कुशी एकच झालं की
तुझ्या पाया पडतो गुलाम बसला.
किती वेळा खुशी खुशीच म्हणाल्या.
तेव्हा
हा
हा
माया आधी की शक्ती आधी हो?
दोन्ही बी एकदाच की
बरं का बरोबर कुठला अजिबात टेन्शन घेऊ नका, मी हा एक बार चान्स आहे, टेन्शन
हाय तुम्हाला त्या साजरे पण हाय. हा हाय टेन्शन घेऊ नका.
अरे बाबा, आपल्या आईनं आपल्याला कुशीच्या बाहेर टाकल्यावर
आपण टेन्शन घेऊ नका.
कशी
ज्या वेळेस माया त्या लेकराला आपण बाहेर टाकल्याबरोबर वणी घेते, तीच माया आधी आणि शक्ती कवा झाली हो?
कोणीकड शक्ती तेव्हा रामा आपल्या लक्ष्मा शक्ती लागली नाही का?
त्याला म्हणलं आगा बोल नको रे, मध्ये मध्ये बाहेरून बोलत तुला मध्ये मध्ये बोल, बाहेरून बोलत जायची.
म्हणून माता कौशल्या
बरे
बोले रामाला,
बरे
माता कौशल्या बोले रामाला,
ओ हो
वनी जाऊ नको रे बाळा, वनी जाऊ नको रे बाळा, वनी जाऊ नको रे बाळा.
माता कौशल्या बोले रामाला, माता कौशल्या बोले रामाला, जाऊ नको रे
ये वनवासाला राम निघाले,
हो वनवासाला राम निघाले,
वनवासाला राम निघाले,
वनवासाला राम निघाले.
हा म्हणून खरं टुकुटुंग टुकुटुंग टुकुटुंग.
आओ ढाक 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 ढाक.
हा का वनवासाला राम निघाले.
हो हो
ज्यावेळेस माता कौशल्या होती त्या रामाला म्हणाली, रामा नको
काय म्हणाली? आओ खरं आहे.
जाऊ नको रे बाळा वनवासाला. कोण्या आईला
हो
आपलं बाळ वनवासाला गेलेलं आवडते का हो?
आवड
अजिबात नाही हो.
एक बारची सून गेलेली आवडते का?
शाबास.
ए इकडं
ए पोरा
ए पोरा, अरे बाबा तिकडे घेऊन जाय रे, तुझ्या पाया पडू आण नको वापस आता.
इकडं. ज्या वेळेस
आज तिथंच बस, येऊ नको तू, येऊ नको रे, बस तुझ्या पाया पडतो.
माता कौशल्या बोलू लागली, ठिकाणांग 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 ठिकाणांग
ठिपाक ठिपाक ठिकडांग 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 ठिकडांग.
कौशल्या माता
हो वा,
रामाला बोलू लागली.
काय म्हणाली? आहा काय म्हणाली?
का बोलू लागली?
तू इकडे ये.
आ रावणासाला राम निघाले,
अमवान सहाला राम निघाले,
वनवासाला राम निघाले,
वनवासाला
खंडोली गाले
संगे घेऊन लक्ष्मणाला, संगे घेऊन लक्ष्मणाला वनी जाऊ नको रे वा, वनी जाऊ नको रे वा, वनी जाऊ नको रे वा.
बोले कौशल्या हो रामाला, बोले कौशल्या माता रामाला, वनी जाऊ नको रे उन्हाला, वनी जाऊ नको रे उन्हाला, वनी जाऊ नको रे उन्हाला.
तसंच ज्या वेळेस वनवासा करता देवानं गुंफा बांधला होता, हेच आपला गुंफा होय बरं.
हा गुंपा गुंपा हे झोपी गेला गुंपा होय सगळा.
देवानं श्रीरामानं गुंफा बांधला.
खरं आहे.
रामपाचा.
गुंफा बांधिला वनवासा करता, गुंफा बांधिला वनवासा करता, गुंफा बांधिला वनवासा करता, गुंफा बांधिला
हा.
वनवास करता.
संगे.